ही आमची गौरी, हिचा काही प्रॉब्लेम नव्हता, ही गरीब होती. पण ही चार महिन्याची गाभण म्हणून घेतली आणि नंतर <laughs> डॉक्टरकडे चेक केलं तर ती खाली निघाली. मग नंतर ट्रीटमेंट करून हे करून तिला भरली आणि आज ही एका टायमाला वासरू पाजून आठ लिटर दूध देते. म्हणजे दिवसाचं ती सोळा लिटर दूध मी तिचं काढतो आहे सध्या. अशा पद्धतीचं हे आमचं ह्या दोन गाईचं प्रॉब्लेम आहे बघा. अशा पद्धतीने आम्ही हे डेव्हलप केलेलं आहे आणि ते अतिशय उत्तम प्रतीचं यांना खायला असल्यामुळं उत्तम प्रतीचं दूध ह्या देतात, अतिशय सुंदर. आता ही सोनी आमची, तर ही आता रिटायर झालेली आहे, हिला झाले चोवीस वर्ष आता ही काय. आणि ही जी लक्ष्मी ही आता अडीच वर्षाची झाली आहे, ही सत्तावीस जानेवारीला झाली होती. म्हणजे आता हा सातवा महिना आता म्हणजे अडीच वर्ष आणि एक महिना वर तिला झालेला आहे. हा गोलू आहे आमचा, हा पण अडीच वर्षाचा झालेला आहे. ही आमची मैनी आहे, ही हिला पाहिजेचं आता हे सहावं झोप आहे.